तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. असं झाल्याशिवाय मजा येत नाही. पलूस येथे सभेत खासदार सुनील तटकरेंनी मध्येच बोलणाऱ्यांचा घेतला समाचार. पलूस नगर परिषद निवडणुकीनिमित्त बाजार मैदान पलूस येथे महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन सेना लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती जोशना विठ्ठलराव येसुगडे यांच्या व महायुतीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी बोलताना तटकरे यांनी पलूसकरांनी सत्ता दिल्यास पाच वर्षात या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचे काम प्रामाणिकपणे करू असं महत्त्वाचे आश्वासन दिलं. मात्र खासदार तटकरे यांचे भाषण सुरू असतानाच मध्येच एका व्यक्तीचे बोलून त्यांच्या बोलण्यात व्यत्यय आणला. यावर तटकरे यांनी लगेच त्या व्यक्तीला थांबवलं. त्यांना बोलू द्या, त्यांची चूक नाही, असं झाल्याशिवाय मजा येत नाही, पण पलूसकरांनी ठरवलंय असे हसतमुखाने म्हणत त्या व्यक्तीचा समाचार घेतला आणि सभेतील उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण केला.
पलूस आणि पलूसचा परिसर आता टप्प्याटप्प्याने अधिक मोठ्या प्रमाणावरती बदलला जातो. कोल्हापूरला रात्रीच्या विमानतळाची उतरायची सोय त्या ठिकाणी झाली. सहकार या सगळ्या परिसरामध्ये काय नवा अशातला काय भाग नाही, पण नागरिकांना ज्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती वाढतं, नवी शिकलेली पिढी ज्यावेळेला वेगवेगळ्या पद्धतीचे तंत्रज्ञान आत्मसात करते त्यावेळेला त्यांच्या रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी ही त्या माध्यमातून घेण्याची आवश्यकता असते. अशा वेळेला कालबद्ध पद्धतीने विकास आराखड्यामध्ये असलेल्या त्रुटी दुरुस्त करत या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या कामाला आपल्याला त्या निमित्ताने गती द्यायची. मी आज आपल्याला ज्योत्स्नाताई आश्वस्त करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पलूसकर आपल्यावरती विश्वास दर्शवतील, त्याला या पाच वर्षामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही सगळेजण प्रामाणिकपणाने करू, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ. प्रश्न एका दिवसामध्ये संपत नसतात.
त्यांना बोलू द्या, त्यांची चूक नाही, त्यांनी घेतलेल्या असं झाल्याशिवाय मजा येत नसते सभेला, काय काळजी करू नका, असं काय होतच असतं, त्याच्याने काय फरक होत नसतो. काही माणसं आलेली असतात, काही माणसांच्यावरती परिणाम झालेला असतो, काही माणसं सोडलेली असतात तुमच्या सभेमध्ये अंतर तयार करण्यासाठी. पण आता पलूसकरांनी ठरवलेलं आहे, कुणी किती अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला सत्तेमध्ये बसवायचंच आहे, हा निर्णय त्या ठिकाणी घेण्याचा आपण त्या ठिकाणी पाहतो.
या प्रचार सभेसाठी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राध्यक्ष निलेश येसुगडे, महायुतीचे समन्वयक क्रांतीचे संचालक दिगंबर पाटील, पोपटराव मोरे, प्रदीप कदम, हनुमंतराव कदम, राहुल चव्हाण, विजय पाटील, सुनील घोरपडे, नारायण निकम, विष्णुपंत सिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी आपल्या मनोगतातून महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाचा ठाम निर्धार व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, पोपटराव नलवडे, शामराव धुमके, दिलीप येसुगडे, डॉक्टर उमेश पाटील, सयाजी घोरपडे, धोंडीराम अर्जुने, मालोजी माने, गजानन धुमके यांच्यासह सर्व उमेदवार, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित.